तुम्ही मला रोज मिमिक्री करताना, शूट करताना, ऍक्टिंग करताना, गाणी गाताना खूप वेळा पाहिलंय, पण आज मी ठरवलंय की माझं खरं रूप, माझा खरा खुरा मॉर्निंग रुटीन तुम्हाला दाखवायचं. आणि आज शूट आहे, तर चला माझ्यासोबत रेडी व्हा. पहिलं काम, प्रॉपरली जागं होणं. आणि मग प्रयत्न करते माझे केस थोडी तरी नीट दिसायला हवे. आता नाश्त्याची वेळ. शूटच्या आधी नेहमी मम्मा मला काहीतरी हेल्दी देते. आणि हवामान सतत बदलत असतं, म्हणून नाश्त्यानंतर मम्मा मला लिटिल जॉयचं मल्टीव्हिटॅमिन गमी देते. या गमीजमध्ये खऱ्या भाज्या आणि फळांच्या अर्काचा वापर केला जातो. दररोज लागणाऱ्या अकरापेक्षा जास्त महत्वाच्या विटॅमिन्स आणि मिनरल्सचं परफेक्ट कॉम्बो. आणि या zero added sugar, naturally chicory रूटने घडवलेलं हे प्रीबायोटिक आहे, म्हणून पोट आणि डायजेशन दोन्हीसाठी चांगलं. मग मी माझी बॅग भरते. स्क्रिप्ट, स्नॅक्स, टिफिन, पाण्याची बाटली, सगळं. माझा shootday मॉर्निंग रुटीन संपला. आता मी तयार आहे. माझ्या बरोबर रेडी झाल्याबद्दल thank you. Bye.